Tanaya आणि Akhil ला बसणार धक्का. आकाश आणि Akhil मध्ये चालली आहे चढाओढ. पुन्हा कर्तव्य आहे शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. लवकरच मालिकेत एक नवीन एंट्री होणार आहे आणि ज्यानुसार मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन पोहोचणार आहे. पण त्याआधी आपल्याला मालिकेत Tanaya, Akhil, आकाश आणि वसूमध्ये चढाओढ होताना बघायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे घरात मीडिया येऊन पोहोचलेली आहे, त्यांना घ्यायचा आहे इंटरव्ह्यू, ज्यासाठी Akhil रेडी झालेला आहे. Tanaya घरात गोंधळ करायला सुरुवात करते की ते लोक आलेली आहेत, तुम्ही सगळे लवकर बाहेर या म्हणून तयार होऊन. घरातले सगळेच इंटरव्ह्यूसाठी तयार झालेले असतात आणि बाहेर येतात. तेव्हा Tanaya Akhil ला म्हणते की अरे तू बाजूला का बसलेला आहेस, तू सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहेस, त्यामुळे तू सगळ्यात मध्ये बसायचं म्हणून. तेव्हा मीडियामधून आलेले लोक त्यांना म्हणतात की आम्हाला Akhil मध्ये नकोय, तर आम्हाला आकाशराव मध्ये हवेत, आम्हाला आकाशरावांचा इंटरव्ह्यू हवाय आणि बाकी सगळे बाजूला बसली तर चालतील, पण आम्हाला सेंटरमध्ये आकाशरावच हवेत. हे ऐकल्यावर मात्र Tanaya आणि Akhil ला मोठा धक्का बसतो. इकडे वसुंधरा काहीच बोलत नाही, आकाश सुद्धा हैराण झालेला असतो, पण Akhil ला मात्र आता कुठे ना कुठे आकाश बरोबर जेलसी व्हायला सुरू झालेली आहे हे दिसतंय. तर सध्या तरी आकाश आणि Akhil मध्ये चढाओढ सुरू आहे आणि हे सगळं Tanayaमुळे घडतंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ह्या भावांचं हे नातं आता या वळणावर येऊन पोहोचलंय, तर यापुढे ते काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय, ही चढाओढ बघायला मिळते. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.